नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी अप्रतिम असे 10 ओळींचे मराठी भाषण. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण. सर्वांना माझा नमस्कार. आज 1 ऑगस्ट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाज सुधारक, लेखक व कादंबरीकार होते. रशियात जाऊन छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शायरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले आहे. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला आहे. अण्णाभाऊ साठे मराठी साहित्याला लाभणारे खरोखरच एक अनमोल रत्न होते. 18 जुलै 1969 रोजी यांनी जगाचा कायमचा निरोप घेतला. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.